ठाणे ग्रामीण बॅन्ड्समन पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. तेवीस किलोमीटर शेहेचाळीस डेकामीटर वजा एकोणावीस किलोमीटर आठ हेक्टोमीटर व सहा डेकामीटर यांची वजाबाकी करा. आपण हे गणित करताना आपण काय करत असतो, पी एच डी करत असतो शिक्षणामध्ये, पण आपण पी एच डी न करता इथे अशा गणितामध्ये सुरुवातीला के एच डी करावी. कारण काय आहे तर आपण त्याचे शॉर्ट ट्रिक शिकून घेऊ. काय आहे के एच डी? मग के म्हणजे किलो, एच म्हणजे हेक्टा आणि डी म्हणजे डेका. मग किलो, हेक्टा, डेका यांच्या खाली एक एक लाईन मारली. या साईडला पण एक लाईन मारून घेतली. बघा आता काय झालेलं आहे, इथे झालेलं आहे हे डेकापर्यंत आला. डेकानंतर काय तर जी एम एल लिहायचं. काय आहे हे तर G for gram, M for metre आणि एल फॉर लिटर. तर ग्राम, मीटर आणि लिटर ह्या तीन गोष्टी इथे लिहायच्या बरोबरमध्ये. बघा तुमची के एच डी झाली की ग्राम, मीटर, लिटर लिहायचं. पी एच डी करायला गेलं होता पण तुमची काय झाली, के एच डी झाली, किलो, हेक्टा, डेका. आता प्रत्येकाखाली एक एकच आकडा लिहायचा. म्हणजे किलोमीटर आहे तर हा तीन फक्त किलोच्या खाली येणार, जो आकडा ह्या साईडला आहे लेफ्ट साईडला तो इकडे लिहायचा. ठीक आहे, इकडे लिहिला मी. त्याच्यानंतर शेहेचाळीस डेकामीटर आहे, डेका इथे आहे आणि हा सरळ आहे बघा, तेवीस किलोमीटर शेहेचाळीस, तेवीस किलोमीटर प्लस शेहेचाळीस डेका असं समजू शकता तुम्ही, किंवा तेवीस किलोमीटर शेहेचाळीस डेका असं दिलेलं आहे. मग डेकामध्ये काय आहे, डेकामध्ये काहीच नाही. मग तुम्ही काय करणार, इथे डेकाचा सहा इकडे लिहिणार, दंश एकक स्थानचा आकडा, आणि उरलेला आकडा ह्या साईडला लिहू, म्हणजे शेहेचाळीस अशा प्रकारे लिहू आपण डेकाला. त्याच्यानंतर वजाचं चिन्ह आहे, वजा लिहिलं मी. एकोणावीस किलोमीटर म्हटलंय, मग नऊ इथे लिहिला मी आणि एक जो होता तो लेफ्ट साईडला घेतला, कारण की एक लेफ्ट साईडला आहे. त्याच्यानंतर आठ हेक्टोमीटर, तर आठच्या खाली आठ लिहून टाकला, हेक्टाच्या खाली आठ लिहिला आणि सहा डेकामीटर, सहा डेकामीटर. मग आता ह्याला आपण काय करूया, वजाबाकी करायला सांगितली, वजाबाकी करूया. सहामधनं सहा गेले, शून्य राहिले. चारमधनं आठ जात नाही, हातचा घेतला. चौदामधनं आठ गेले, खाली राहिले सहा, हातचा दिला, इथे दहा झाले. तेरामधनं दहा गेले, खाली तीन उरले, हा हातचा वापस दिला, इथे शून्य राहिला. आता ऑप्शन जर बघितले तर तुम्ही सगळे मीटरमध्ये आलेले आहे, म्हणजे हे ग्राम जे आहे हे विसरून जा सध्याच्या घडीला. इथे मीटर लिहिलं आपण, मग इथे काहीच नव्हतं म्हणून इकडे इकडे शून्य लिहिला आणि हा शून्य इथे ठेवला, कारण की मीटरपर्यंत आणायचं आहे तुम्हाला. उत्तर कशात पाहिजे, मीटरमध्ये पाहिजे. मग उत्तर काय येणार आहे, three six double zero metre. Option क्रमांक सी ह्याचं उत्तर असणार आहे छत्तीसशे मीटर. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे बघा, हा क्यू आर कोड स्कॅन करा आणि त्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला पाठवू शकता. आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये इथे मेंबरशिप ऑफर करत आहोत. तर ह्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.